करा. पण नाही, तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात, तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही अं, वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमच्यावर पगडा खूप सुंदर आणि चांगल्या विचाराचा आहे, त्यामुळे अडचण नाही.
दादा, एक प्रश्न होता की श- शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच अं, सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात हुंगी आळी पडते, काही कीटकनाशकं पडते, तेव्हा शेतक सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणते तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
प्रायव्हेट शाळा आहे.
पण तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर दिसत.
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराजी, आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले, आम्ही त्यांच्या उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
पण पंधरा रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
तू हे करू नको. पण तू आता कितवीत आहेस?
आठवी.
बरं, आता अकरावी बारावी कुठून करणार?
अकरावी बारावी पप्पा आमचे तर ते एकर शेत आहे, पण पप्पा म्हणते चांगलं मोठ्या कॉलेजात घ्यायचंय ऍडमिशन.
मग तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी?
नाही.
हो, हिच तू आठवी ना, अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल. आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे.